नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकेत मी नोकरी केली, त्याबरोबरच साहित्यामध्ये रस घेतला, कलाकारांच्या जवळ गेलो, त्यातले काही प्रेरणादायी प्रसंग आपल्याला सांगावेत म्हणून आनंदाचे ATM ही व्याख्यानमाला सुरू केली. आज ज्यांच्याबद्दल बोलणार आहे ते नटश्रेष्ठ शरद तळवलकर. त्यांचा जन्म कुठं व्हावा? बोधेगावला झाला. आता हे बोधेगाव आहे कुठं? तर नगर जिल्ह्यामध्ये. वडिलांची बदली झाली होती म्हणून बैलगाडीने हे सगळे चाललेले होते आणि प्रसूतीच्या वेदना आईला सुरू झाल्या. त्यावेळेला जवळपास कुठं वस्ती दिसते का पाहिलं तर एक भिल्लाची झोपडी होती. दुसरा काही मार्गच नव्हता म्हणून तिथं नेलं आणि तिथं हे बाळ जन्माला आलं. बोधेगाव. त्या भिल्लांच्या प्रथेप्रमाणे काही दिवस तिथं त्यांना ठेवावं लागलं. थोडं धान्य त्यांना दिल्यावर त्यांनी ते बाळ यांना दिलं, अशी ती प्रथा होती, ते पूर्ण केलं. पण तळवलकर म्हणतात की भिल्लांच्या प्रमाणे माझ्या पायाला जी भिंगरी लागली ती मी आयुष्यभर फिरतच राहिलो, फिरतच राहिलो. आणि हे तळवलकर मग शिकत होते, शाळा भावे हायस्कूल झाली, SP कॉलेजमध्ये होते, पण नाटकाची फार आवड होती. आणि किती 150 चित्रपटामध्ये आणि 5000हून प्रयोग वेगवेगळ्या नाटकांचे केले. अशा व्यक्तीबद्दल आपण आता हे ऐकतोय. SP कॉलेजमध्ये तिथल्या नाटकात भूमिका केलेल्या होत्या आणि रेवती ही हिच्याबरोबर त्यांचं प्रेम प्रकरण तिथं चालू होतं. आणि तिचे वडील कोण होते? साक्षात तिथले प्राध्यापक वाटवे सर. हे फार कडक होते. त्यांना ते कळलं, त्याने यांना बोलवून घेतलं आणि घरी आल्यावर म्हणाले बसा. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं पुन्हा पोशाख केला सगळा. चला म्हटले. त्यांना काही कळे ना कुठं घेऊन चाललेत मला. आणि ते स्मशानात घेऊन गेले.
स्मशानात का? तर तिथं ते निवांत आहे म्हणून बसायचे जाऊन, म्हणून त्यांनी स्मशानात नेलं. ते म्हणाले, तुमचं खरोखर प्रेम आहे का आणि तुम्हाला लग्न करायचं आहे का असं? तळवलकर म्हणतात, लग्न हा विषय म्हणजे आयुष्याची सुरुवात करण्याचा आहे आणि त्याची बोलणी आयुष्याचा शेवट होतो अशा ठिकाणी येऊन स्मशानात करायला लावत होते. आणि ते लग्न म्हणले आमचं ठरलं, झालं. पण नाटकाचा छंद आहे तो चालूच राहिला, चालूच राहिला. मित्र मिळत गेले, त्यांची ओळख प्रथम करून दिली पु ल देशपांड्यांची, वसंत सबनीसांनी. म्हणले हा शरद तळवलकर. पु ल लगेच म्हणले, सरळ साधा माणूस आहे नाही, काना मात्रा उकार काही नाही बघा शरद तळवलकर. <laughs> लगेच अशी उत्स्फूर्तता त्यांनी दिली. आणि यांचं एक मंडळ जमलेलं होतं. त्या मंडळात हे काय करायचं, चांगले गाण्याचे कार्यक्रम आहेत, त्या सगळ्यांना आवड होती गाण्याची, पण तिकीट आहे, आत कसं जायचं, तर हे बाहेर उभे राहायचे सगळे. आणि हे प्रख्यात कलाकार गाडी घेऊन यायचे, आले की पळत गाडीजवळ जायचे आणि दार उघडून एकाने तबले हातात घ्यायचे, दुसऱ्याने पेटी हातात घ्यायची, काय काय, आणि बाजूला बाजूला करत आत जायचं आणि स्टेजवर सगळी त्याची मांडणी करायची आणि बाजूला बसायचं. कलाकारांना वाटायचं हे आयोजक आहेत आणि आयोजकांना वाटायचं हे कलाकारांबरोबर आलेले स्वयंसेवक आहेत. त्यामुळे म्हणले आम्ही फुकट गाणी अशी ऐकत होतो. सगळी मजा चाललेली होती त्यातली. पण नाटकाचा छंद त्यांना प्रचंडच होता. नाटक म्हटलं की जायचं जायचं जायचं. अहो, लग्न झालं त्यावेळेला सुद्धा त्यांचे नाटकाचे आधी ठरलेले होते प्रयोग, म्हणून एक गावालाच फिरत होते. कोल्हापुरात होते कळलं, म्हणून बायकोने शेवटी एक पत्रच लिहिलं त्यांना की तुमचे एवढे प्रयोग चालतात तर आम्हाला एखाद्या प्रयोगाची तारीख द्याल का, असं बायकोने पत्र लिहिलं. यांनी तिला काय उत्तर द्यावं की खेळ जो आहे तो कॉन्ट्रॅक्टचा आहे का अंगावरचा आहे हे कळवावं, असे मिश्किलपणा यांचा चालायचा. शरद तळवलकरांचं वैशिष्ट्य म्हणजे इतके कष्ट आहे पण कधी विवंचना नाही दाखवायची, आराम हसत खेळत राहायचं. भरतनाट्य मंदिरमध्ये असोत, मुंबईमध्ये असो देत, हे सगळीकडे त्यांचं हे चालायचं. आधीच्या प्राथमिक काळामध्ये जवळ पैसे नसायचे, मग काय करायचं, बादशाही बोर्डिंगमध्ये जायचं, त्यांना महिना अखेर पैसे दिले की चालायचं. हे सगळे तरुण होते आणि बादशाही बोर्डिंगमध्ये तिथे एकदा सगळेजण म्हणाले आपल्याला सिनेमाला जायचं आहे कॅम्पात इंग्लिश पिक्चर बघायला, आणि शर्या तू आज पैसे भरायचे. बर म्हटले. आणि बादशाहीमध्ये आले, म्हणले माझं बिल किती झालं आहे द्यायचं.
म्हणले 45 रुपये. मग मला 5 रुपये द्या म्हणले, म्हणजे मी राऊंड तुम्हाला 50 देऊन टाकेन. आणि ते 5 रुपये घेऊन सगळ्यांना सिनेमाला घेऊन गेले. प्यायचं नाही. एकदा तरी बादशाहीमध्ये <laughs> म्हणाले, आज जेवल्यावर जायचं नाही, थांबा. कारण काय, त्या मालकांना समाजकार्याची आवड होती. आणि समाजकार्य म्हणजे काय, कोणी वारलं की त्याच्या अंत्यसंस्कारामध्ये मदत करायची, ज्याच्याकडे कोण माणसं नाहीत त्याचं पूर्ण करून द्यायचं ते अंत्यसंस्कार. ते म्हणले आज थांबा, आज 2 ठिकाणी अंत्यसंस्कार आहेत, मी एकीकडे जातो आणि तुम्ही एकीकडे जायचं आहे. आणि जेवल्यावर ते म्हणले अमक्या अमक्या ठिकाणी जायचं आणि ते करायचं आहे. हे गेले आणि ते काय नीट यांना येत नव्हतं तरी ते आपलं बांधलं कसं तरी आणि चालले होते. हे मालक आहेत हे त्यांच्या ठिकाणी गेले, ते अंत्यसंस्कार केले आणि ही पोरं नीट करतायत ना बघायला आले तर हे वाटेतच होते चाललेले. आणि ती जी बाई वारलेली होती तिची मान तशीच राहिली होती बाहेर प्रेताची अशी, आणि ते असं हे नेताना अशी अशी हलत होती मान. ते म्हणले अरे काय रे, कसं बांधलंय तुम्ही, खाली ठेवा. तर तळवलकर म्हणले बघा ना, आम्ही तिला नेतोय तर ती नको नको म्हणते. तिथंसुद्धा विनोद. ह्या सगळ्या गमती करत होते. पण संपूर्ण भारतभर जिथं जिथं मराठी माणूस आहे तिथं तिथं त्यांनी आपलं नाटक नेलं. चित्रपट आहेत तेही नेले. दिवा जळू दे सारी रात हे असं त्याचे दौरे इतके केले की काही विचारूच नका. आणि पुढं तर असं झालं की आता आपल्या तब्येत ज्यावेळेला वय वाढतं तरी नाटकाची आवड आहे ना, म्हणून त्यांनी एक सबनीसांकडनं नाटक लिहून घेतलं. ते म्हटलं असं नाटक पाहिजे की आम्ही थोडी पात्र पण आम्ही फक्त पुणे मुंबई प्रयोग करणार. आणि आप्पाजींचे सेक्रेटरी हे नाटक त्यांनी लिहून घेतलं. या नाटकात इतके विनोद आहेत, इतके विनोद आहेत की सतत हास्याचे फवारे उडत राहतात. पुण्यामध्ये एक फार चमत्कारिक घटना घडली होती. त्याच घटनेचं नाव सगळ्यांना माहिती आहे, जोशी अभ्यंकर खून. जोशी अभ्यंकरांच्याकडचे खून झालेले होते, निष्पाप माणसांचे खून झाले होते. त्यामुळं अभ्यंकरांच्या ज्या जिवंत होते त्या बाई इतक्या गप्प राहायच्या, काही करत नव्हत्या. त्यांचे मिस्टर शेवटी त्यांनी डॉक्टर हवी सरदेसाईंना बोलवलं, म्हणल्या काही निराशेतच राहतात ते, आता हे झालंय खरं आहे पण निराशेत राहतात. तर हवी सरदेसाईंनी काय द्यावं प्रिस्क्रिप्शन त्यांना, हे म्हणाले की यांना शरद तळवलकरांचं नाटक दाखवा.
आणि त्या नाटकाला त्या घेऊन आले त्यांना. त्यावेळेला त्या हसल्या. त्या म्हणाल्या की मी आज प्रथम हसते इथे. मिस्टर म्हणले या वर्ष दीड वर्षात काही झालं नव्हतं, हे आत्ता केलं. ते त्यांनी तळवलकरांना भेटून सांगितलं. तळवलकर म्हणाले मला अनेक पुरस्कार मिळाले, पण हा जो पुरस्कार आहे की आपण एका निराश माणसाला आनंदी केलं, हा फार महत्त्वाचा आहे. पण आपण आपल्याकडे जे असेल त्यातनं लोकांना हसत ठेवलं पाहिजे, आनंदी ठेवलं पाहिजे. समाजकार्य करायचं तर ते केलं पाहिजे. काही ना काहीतरी परमेश्वरानं आपल्याला असं दिलं आहे की जे आपण दुसऱ्याला देऊ शकतो ते देत राहायला पाहिजे. अशा शरद तळवलकरांचे किस्से आम्ही ऐकवत असतो. मी आणि सौ याच्यावर कार्यक्रम करतो, शरद तळवलकर गुदगुल्या. पण तुम्ही त्यांचं निदान हे वाचन करा. 5 पुस्तकं आहेत त्यांची. शरद हास्य नावाचे ते प्रश्नोत्तर आहेत की लोकांनी प्रश्न विचारायचा आणि हे उत्तर द्यायचे, हे रसरंगमध्ये येत होतं, ते वाचा. हा आनंदाचा जो फुलोरा आहे हा सर्वत्र न्या. धन्यवाद, धन्यवाद.